तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Mahur तालुक्यात विकास कामांसह सर्व प्रकारचे शासकीय उपक्रम राबवण्यात अग्रेसर असलेली मौजे लांजी ग्रामपंचायत येथे आमदार भीमराव केराम यांच्या निधीतून विविध विकास कामांचा उद्घाटन सोहळा उत्साहात पार पडला. यावेळी आमदार भीमराव केराम यांनी कामे दर्जेदार करा, आणखी विकास निधी देतो, तक्रारींना घाबरू नका, शासन तुमच्या सोबत आहे. शासन निकषात पात्रतेची चिन्हे दिसत असून ग्रामपंचायतीचा नक्कीच राज्यात पहिला क्रमांक येईल, असे आशा त्यांनी यावेळी व्यक्त केली. दिनांक 12 जानेवारी रोजी पार पडलेल्या विविध विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण सोहळ्यानिमित्त आमदार भीमराव केराम हे लांजी येथे आले होते. या प्रसंगी तहसीलदार अभिजित जगताप, गटविकास अधिकारी ज्ञानेश्वर टाकरस तसेच या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून सरपंच मारुती बंडू रेकुलवार प्रमुख उपस्थित होते. आमदार भीमराव केराम यांच्या उपस्थितीत राष्ट्रमाता मा जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमा पूजन व पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी आमदार केराम यांच्या हस्ते गावातील पाणंद रस्ते, शालेय परिसरात CCTV कॅमेरे तसेच रेन वॉटर हार्वेस्टिंग व वॉटर फिल्टर योजनेचा शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी ग्रामपंचायत सरपंच, ग्रामसेवक तसेच स्थानिक ग्रामस्थ प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता गोपाल चव्हाण, माहूर.
यामार्फत पंचायत राज अभियानामध्ये त्यांनी जो काही पुढाकार घेऊन जी काही कामांची सुरुवात केलेली आहे, यासाठी त्यांचे खरोखर खूप खूप कौतुक. त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने सादरीकरण पण केलेलं आहे. म्हणजे सध्याच्या काळामध्ये कामांचे सादरीकरण सुद्धा अत्यंत महत्त्वाचे असते. हे अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने ते सादर सुद्धा करत आहेत आणि निश्चितच अशा पद्धतीने जर ते पुढे गेले तर त्यांचा राज्यामध्ये पहिला क्रमांक येण्यासाठी कोणतीही अडचण येणार नाही. तरी मी त्यांना त्यांच्या कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच तहसील मार्फत पाणंद रस्त्यांचे अनेक विषय गावकऱ्यांचे असतात. यासाठी बळीराजा शेत पाणंद रस्ते अभियान राज्य शासनामार्फत राबवले जाते. यामध्ये रस्ते अतिक्रमण मुक्त करणे तसेच ज्या शेतकऱ्यांना रस्ते उपलब्ध नाहीत त्यांना रस्ते उपलब्ध करून देणे यासाठी मोहीम स्वरूपात कामगिरी आपल्या तहसील स्तरावरून सुरू आहे. तरी ज्या ज्या व्यक्तींना यामध्ये कोणतीही अडचण येत असेल त्यांनी तहसील कार्यालय येथे अर्ज सादर करावे. आपण ते मोहीम स्वरूपातच निकाली काढणार आहोत आणि कुणाचे काही अर्ज असतील तर ते त्यांनी आज इकडे द्यावेत. मंडळ अधिकारी मॅडम आहेत, तलाठी साहेब आहेत, त्यांच्यामार्फत आपण ते तात्काळ निकाली काढू. धन्यवाद.
भगवान बिरसा मुंडा, संत गाडगे महाराज, सर्वच महापुरुषांच्या विचाराला विनम्र असं अभिवादन करतो. मुख्यमंत्री समृद्धी पंचायत राज अभियानाच्या अंतर्गत लांजी या गावामध्ये या 8 बिंदूवर काम करण्याचं जे काही नियोजन या ठिकाणी केलेलं आहे, या कामाच्या संदर्भामध्ये आपल्या गावचे विद्यमान सरपंच, माजी सभापती, आमचे सहकारी मारुतराव जिरे कुलवार यांनी आजच्या कार्यक्रमाला मला खऱ्या अर्थानं आपल्या गावाला भेट देण्याची आणि ही सगळी कामं लोकार्पण आणि त्याचं भूमिपूजन करण्याची संधी सुद्धा त्यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित माहूर तालुका तहसीलचे तहसीलदार आमचे अभिजित जगताप, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी आमचे टाकळजी, गट शिक्षण अधिकारी शेट्टीजी, आरोग्य अधिकारी आमचे माचेवाडजी, आपल्या गावच्या ग्रामस्था, आता आता नामकरण झालंय यांचं, ग्रामपंचायत अधिकारी असं झालंय ना, ग्रामपंचायत अधिकारी आमच्या श्रीमती तावडेजी आणि माझ्यासोबत आलेले किनवट नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष आमचे सहकारी आनंद शिवार, किनवट पंचायत समितीचे माजी सभापती आमचे सहकारी दत्ता आडे, आपल्या गावातील प्रतिष्ठित नागरिक मगरे दादा, दुसरे या भागातील आमचे सहकारी डॉक्टर निरंजनजी केशवे, अनिल वाघमारे, गोपू महामुने, सर्व सन्माननीय पत्रकार, वेगवेगळ्या विभागाचे सर्व सन्माननीय अधिकारी उपस्थित, ग्रामस्थ बंधू आणि भगिनी, सुरुवातीला लांजी ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच त्यांचे सर्व सहकाऱ्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो.